त्यानंतर चोवीसला अंतिम संस्काराच्या दिवशीच ठरवलेली होती. पण गंभीर वातावरण पाहता, वेळ पाहता आणि वरणगाव शहरात संपूर्ण बंद पाहता आपल्याला तसं करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून सगळ्या मित्रपरिवारांनी एक चर्चा करून ही शोकसभा आज आपण इथं ठेवलेली आहे. बऱ्याच मान्यवरांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. आपले आपले वैयक्तिक जे सुधा भाऊ असतील, संदीप भाऊ असतील किंवा इतर कोणी परिवार असेल, त्यांच्याशी जे आपले वैयक्तिक संबंध होते त्याचा उहापोह इथं बऱ्याच लोकांनी केला आहे. मित्र, ही घटना मला जेव्हा समजली तेव्हा मी ज्याने मला ही घटना सांगितली की त्यांनी पहिल्यांदा मला हे सांगितलं की सुधाकर भाऊ आणि हे नेपाळला गेले आहे का? म्हणलं हो. आणि दुःखद विषय असा आहे की त्यांची बस खाईमध्ये गेली. मी परत एकदा विचारलं, परत मला एकदा सांग. तो म्हणला हो. जो शब्द मला आवडत नव्हता तोच त्याने परत सांगितला की हो, बस खाईमध्ये गेली. मित्र हो, हा विषय इमॅजिन करत असताना मी दोन वेळा नेपाळ गेलो आहे. लुंबिनी, पोखरा, काठमांडू याची भौगोलिक परिस्थिती भाऊ मला चांगल्यापैकी माहिती आहे. आणि जेव्हा हा विषय समजला की बस खाईत गेली आहे, मी म्हटलं परमेश्वरा यांना सगळ्यांना सुखरूप काढ. खूप गंभीर परिस्थिती त्यावेळेस होती आणि भारत सरकारने, रक्षाताईंनी, प्रशासनाने जे सहकार्य केलं ते खूप मोलाचं होतं. अदरवाईज आपल्याला खूप अडचणी आल्या असत्या. मित्र, सुधाकर दादांबद्दल काय बोलायचं, एक खूप चांगल्या मनाचा माणूस आणि आमच्या वहिनी साहेब, मी तर त्यांच्यासोबत ग्रामपंचायतमध्ये काम केलेलं आहे. जेव्हा पण कामानिमित्त मी वहिनी साहेबांकडे गेलो असेल घरी, तर काही कधी असं झालं नाही की त्यांनी मला काही खायला दिलं नाही. मीच काय, सगळ्यात जेवढे आमचे सदस्य होते, अतिशय मोठ्या मनाच्या, अतिशय मवाळ, धार्मिक आणि चांगल्या वृत्तीच्या त्या आज आपल्यातून निघून गेल्या. जेव्हा हा विषय आपल्यापर्यंत आला, पूर्ण चित्र आपल्यापर्यंत पोचत गेलं, अजून आपला म्हणजे जे दुःखात विषय आपल्यापर्यंत आले ते अजून आपल्याला धक्के देणार होते. तू एवढा क्रूर असतो मृत्यू, तू एवढा क्रूर असतो. वेदना, किंकाळ्या, आरोळ्या, याचना, विनवणी, प्रार्थना याचा तुझ्यावर काहीच फरक नसतो. मृत्यू, तू एवढा क्रूर असतो. भाविक होते सारे, भावनिक साथ घालत, हात जोडत, कधी प्रभू रामा चरणाच्या चरणी, कधी गोरखपूरच्या गोरक्षनाथाच्या चरणी, पशुपतीनाथात जात होते. दर्शनापूर्वीच तू मृत्यू, तू एवढा क्रूर असतो. स्वप्न होते डोळ्यात पशुपतीनाथ दर्शनाचे.
आशीर्वादाचे, जन्मजन्मीच्या नात्याचे, सुखाचे, शांतीचे, पुण्याचे, सर्वांच्या कल्याणाचे. पण संपलं सर्व, राहिल्या गडद आठवणी. एका क्षणात सर्व थांबले. गावेच्या गावे, घरेच्या घरे दुःखाने ग्रासले. शेवटी हेच की पशुपतीनाथ चरणी विसावले सारे, कायमचा सटका देऊनी. मृत्यू तू खरंच क्रूर असतो, मृत्यू तू खरंच क्रूर असतो. माझ्यातर्फे, माझ्या मित्रपरिवारातर्फे मी मृतात्म्यास शांती प्रदान करण्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे मनोगत या ठिकाणी थांबवतो. ओम शांती शांती शांती.